माझा उद्देश काय होता ते सांगतो, तुम्ही परत म्हणता मग बसायला बसले बसले. मला काय वाटतं, मला राजकारणात नाही जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं. मी पहिलं उपोषण त्यासाठीच केलं तर सरकारला सावध करायला की बाबा मला आरक्षणात नाही जायचं, देऊन टाका. ते म्हणले होते एक महिन्याचा वेळ द्या, दिला तरी ते केलं नाही. तर ते एक मीडियात काय म्हणायला लागले, दोन महिन्याचा वेळ मागितला होता. बरं, पहिला किती दिलता? तेरा जून ते तेरा जुलै. हा, आता किती होतोय? तेरा जुलै ते तेरा ऑगस्ट. चला घेऊन टाका, जाऊन समाजाच्या वतीनं मी परस्पर देतो, घ्या द्या तेरा ऑगस्टपर्यंत. आता नाही दिल्यावर तर मी नाही का बसत, मी उद्या सकाळपासूनच सुरू केलं. सकाळपासून कशाचं डॉक्टरांनी सलाईन खोसली की मी सुरू केले पाडापाडी, कोण कोणाला पाडायचं. हा, मी बंद नाही करत आता. पण तुम्ही म्हणलातच ना मीडियातून, काल शंभूराजे साहेब म्हणले ना, बरोबर का हो? यांनीच प्रश्न विचारला होता मला की त्यांना म्हणा बाबा एक महिन्याचं द्या, जाऊ दे, मीडिया मीडियातून लांबून गोटी गोटी खेळू आपण, काय करता मग आता? जवळ तर तुम्ही याय ना लांबून. आता हे मला सांगा, मीडियात खेळायचा धंदा घेऊन हा ते पहिला गोट्याचा डाव होता बघा, गच्चा झाला की त्याने सगळ्या गोट्या त्याला द्यायचे, तसा खेळ झाला हो आता. इकडं कुणीच यायना, ते मंत्रीच नाही राहिले त्यांच्याजवळ आमच्याकडे यायला. त्यांना वाटतं यावं तर याला काय बोलावं, बोलणं तर झालंय सगळं. त्यामुळे लांबूनच लोटालोटी चालू होतं. काय म्हणते ना, काळी औषध लावणे, जुनी म्हणे बघाय, एकास एक कोण कोणास काय म्हटले, तर काडी ना काडी लावली औषध तिकडे तिकडेच का मग घेणं नाही देणं नाही, जाऊ दे मग आता काय करता, काडी औषध तुम्ही तिकडून लावलं, आम्ही इकडून काडीनात लावलं, घ्या तेरा तर घ्या तेरा, तुम्हाला दिला आता एक महिना, ते पण तेरा ऑगस्टपर्यंत. चला आपलं बी काय आता तोवर चालूच आहे ना, दिलाय म्हणजे काय त्यांना दिलाय म्हणजे काय असा जाणारच आहे तेव्हा. असे आठ दहा दिवस गेलेच ना, ते सात आणि हे चार अकरा दिवस असे गेले. नाही हा नाही हा नाही हा म्हणे तर हा म्हणलं बरं, म्हणजे त्यांचं मनाचं काम नको, आम्ही दोन महिने मागितले तुम्ही कुठं दिले, म्हणजे माझ्या डोक्यावर खापर फोडायला नको, त्यांना दिले आता दोन महिने तुमच्या साक्षीने एवढे वेळ जाऊन, आपलं काम तर सुरूच आहे, काय बंद नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, त्यांना वेळ देऊन आपलं काम सुरू. असं उपयोग होत नव्हता सलाईन म्हणून मी ते स्थगित करायचा उपोषण निर्णय घेतला. आपल्या गावातल्या ज्या महिला आहेत, मी इथं नसताना मंडप सांभाळत्यात रात्रभर, हे सोपं नाही. महिला माणसं आहेत पण शेवटी विशेष महिलांचं असतं, त्या रातभर थंडी असो पाऊस असो कडक खूप काकडत पडतात रे इथं, एवढ्या डास ते काकडत पडतात, नाही उठत इथंच पडत. जाणीव आहे, बोलून दाखवल्यानेच मोठे पण नसतं त्यांचं आणि मार लागलेल्या महिलाचं काय योगदान आहे तुम्हाला हे आरक्षण मिळाल्यावर सांगेन मी, आज नाही. हा, त्या महिलाचं याचा अर्थ काय माणसाचं नाही असं नाही, पण शेवटीला शेवटी महिला महिलाच असतात. त्यांच्या जागी त्यांचा सन्मान योग्य आहे की मार लागलेल्या महिला आणखी सुद्धा एक इंच मागे सरकायला नाही आणि ज्या मंडप सांभाळतात त्याही महिला हटलेल्या नाही. त्यांचं योगदान मी जिवंत आहे तोवर वाया नाही जाऊन देणार हे शब्द आहे त्यांना माझा. आणि आज उपोषण बी त्यांच्याच हाताने सोडायचं. काय कोणाला मान द्यायचं रे, ते उपोषण सोडित आणि ते म्हणतो मी लय मोठा झालो आता, ते आपल्या हाताला बळून घेते. मग आपल्या काय बाहेर हाताने सुटून दे तो तरी काय कुठं वाजी तो डफडं दरबारीनाथ मा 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 मा. त्यासाठी त्यांच्याच हाताने आपण सोडणार आहे. तुम्हाला आणखीन एक सांगतो की सरकारला मी कशातच गुंतत नाही. या देवेंद्र फडणवीसने एक डाव रचला आहे. आपण मी काहीच केलेलं नाही, माझ्याकडं कोणाचे पैसे डुबिलेले नाही आहेत. मी शंभू राजे महानाट्य दाखवलं होतं आम्ही दोन तीन जणांनी, त्याच्यात आला तोटा. काय करावं मग, डोक्यात दगड घालतो का आता, आमजवळ आठ आणा नाही. त्याला वीस पंचवीस वर्ष झाले त्या विषयात, नाही पंधरा सोळा वर्ष झाले. तेव्हा पंचवीस वर्ष असताना आम्ही पडतेच ना, हाय का अक्कल फक्कल काही आम्हाला नाहीच ना. ज्याचं नाटक होतं तेवढं अक्कल बाज होता, त्यानं रेट नाही लावला आम्हाला. बरं कंड त्या त्याला दोष देत कंड आम्हाला बी होता. म्हणलं आमच्या राजाचा इतिहास दाखवायचा आम्हाला. आणि मराठवाड्यात त्या टायमाला कोणी हिंमत लावत नव्हतं एवढं मोठं महानाट्य दाखवायची. काय म्हणलं आपण दाखवू महानाट्य, आपला राजा आहे, सामाजिक परिवर्तन होईल, सामाजिक विचार होईल, सांस्कृतिक कार्यक्रम आहे, सामाजिक कार्यक्रम आहे दाखवला पाहिजे, सांस्कृतिक कार्यक्रम आहे, का नाही दाखवायचा. ना आम्ही लावलं धाडस. आता आला तोटा त्याच्यात, काही पैसे चोरले, काही ना असं झालं, ज्याच्या हातात गोणी होती पैसे ते तिकडे घेऊन पळलं. आता पहिलं काढून उपयोग नाही, माझ्या संख्या पोराला सगळ्याला माहिती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.